मित्रांनो, मी किशोर मोहिते आज विषय घेऊन आलो आहे ढोंगी बाबा. आता ढोंगी बाबा म्हणजे सरळ नाव घेऊनच सांगतो, एक राजस्थान त्या साईडला एक बाबा आहे. बाबाचं नाव आहे धीरेंद्र शास्त्री. <clears throat> Dhirendra Shastri. आता हा बाबा कसा झाला लहान वयामध्ये, तर त्याचे लहान वयाचे व्हिडिओ आहेत माझ्याकडे, पाहिजे तर देतो तुम्हाला कोणाला, काय विषय नाही. छोटे मोठे असे कार्यक्रम करून करून आज मोठा बाबा झाला. परवा दुबईला गेला. दुबईला गेल्यानंतर त्याला एका त्याच्या चाहत्याने एक पन साठ हजाराचा जॅकेट आणि काहीतरी समथिंग एक पन्नास साठ हजाराचा किंवा वीस पंचवीस हजाराचा त्याला goggle, branded goggle, private jet वगैरे, प्रायव्हेट विमानाने प्रवास वगैरे, थोडी अय्याशी चालू आहे बाबाची. आता काय आहे, आसाराम बापू अय्याशी करून दमला. आता हा बाबा नवीन नवीन मार्केटमध्ये आहे, किती वर्ष काढतो ते बघूया मार्केटमध्ये. पण मेन विषय हा मुद्दा आहे की हा बाबा सांगतोय की हे जे जॅकेट आहे हे हेलिकॉप्टर म्हणजे हेलिकॉप्टर किंवा प्रायव्हेट जेट आणि जे मी जॅकेट घातलं आहे ते जॅकेट मला दानमध्ये भेटलं आहे, म्हणजे दान दिलं आहे मला समोरच्याने, दान दिलं आणि दानमध्ये सगळं जायज आहे. तर मित्रांनो, माझ्या म्हणण्याचा अश असा उद्देश आहे की जर हा सगळंच म्हणतो की दान दिलं तर सगळं जायज आहे मला, मग उद्या एका एखाद्या स्त्रीबरोबर हा काय वेगळं काय कृत्य करायचं, जसं आसाराम बापूने केलं, बरोबर आहे. आसाराम बापू आता जेलमध्ये आहे. असाच जर आसाराम बापूसारखं ह्याने पण काहीतरी कृत्य केलं आणि उद्या म्हणाला की नाही जाईज आहे ते तिने मला दान दिलं होतं, मी दिसायला चिकना आहे, खूप सुंदर आहे, तर तिने माझ्यावरती बाळ झाली आणि तिच्याबरोबर मी ते कृत्य केलं, ते तिने दान म्हणून दिलं. उद्या जर त्याचा जगप्रसार वगैरे झाला, असं घडू शकतं, कारण तो बाबा मला त्या लायकीचा वाटतोय, असं आहे. कारण बुद्धी माणसाची कधी भ्रष्ट होईल सांगता येत नाही. कारण आसाराम बापूची बुद्धी भ्रष्ट झाली एवढा म्हाताऱ्या वयामध्ये, रोज एक नवीन नवीन स्त्रीभोग घेत होता. आता ह्या बाबाची पण पावलं त्या साईडलाच आहेत. तर मित्रांनो, माझ्या सांगण्याचा उद्देश आहे की अशा ढोंगी बाबांच्या आणि अशा ढोंगी बाबांच्या नादी लागू नये, लागू नका आणि स्वतःचा टाईम आणि स्वतःचे पैसे वाया घालवू नका. ह्या बाबांकडे काय नसतं. हा बाबा मेले मेरे पागलो, मेरे ठटरी के, मेरे फटरी के, म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये म्हटलं ना तर हे म्हणजे खूप घाणेरड्या शिव्या येतात, ठटरी के फटरी के. पण त्या आता मी शिव्या सांगत नाही, कारण तुम्ही म्हणणार अरे काय शिव्या सांगतोय, म्हणून त्या घाणेरड्या शिव्या आहेत त्या ठटरी के. हे त्यांची जी लँग्वेज आहे ना त्या लँग्वेजमध्ये त्या ठटरी के बटरी के म्हणजे ते घाणेरड्या शिव्या आहेत. पण हा बाबा त्याचा प्रयोग करतोय आणि ही वेडी लोकं जी भोळी बाबली आहेत आणि हा धीरेंद्र शास्त्री, अरे ज्याने अडीच वर्ष तुम्हाला गुलाम करून ठेवलंय तो आता ढोंग करून तुम्हाला परत गुलाम करायला बसलाय. जरा विचार करा की साठ सत्तर हजाराचा गॉगल, जॅकेट बिकेट घालून बाबा दुबईला जाऊन समुद्र बीचवरती अय्याशी करतोय. त्याला काम काय करायला पाहिजे आणि तो काम करतोय काय? तर प्लीज अशा ढोंगी बाबांच्या नादी लागू नका, नाहीतर नेक्स्ट नंबर तुमचा असेल. जसा आसाराम बापू बरोबर झालं तसा ह्याच्याबरोबर होणार आहे. आणि त्या आसाराम बापूच्या विरोधात जे बंड पुकारला होता तसा बंड ह्याच्या पु विरोधात नाही पुकारू शकत, कारण आता इथे धर्म हवी आहे. धर्म हवी असला ना की सगळं जाईज असतं, नाजायज काही नसतं, लक्षात ठेवा. तर प्लीज ह्याच्या जाळ्यामध्ये येऊ नका आणि ह्याच्यावरती पैसे उडवू नका. धन्यवाद मित्रांनो.